सात मे दोन हजार चोवीस चैत्र दर्श अमावस्या उपाय व तोडगे. धार्मिक शास्त्रानुसार दर्श अमावस्या हा पितरांची पूजा करण्याचा दिवस मानला जातो. या दिवशी पितरांसाठी दीपप्रज्वलन करून तर्पण, पिंडदान, पंचबली कर्म, ब्राह्मण जेवण खाऊ घालणे, खीर दान आणि प्रत्यक्ष दान देण्याचे विशेष असे महत्त्व आहे. दर्श अमावस्येच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात ज्यामुळे आपल्याला शुभ फळ आणि धनाचे आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर एक, दर्श अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला किंवा वटवृक्षात कच्चे दूध आणि पाणी मिसळून अर्पण करा आणि संध्याकाळी त्या झाडाखाली दिवा लावावा. नंबर दोन, पित्राच्या तृप्तीसाठी या दिवशी खीर, पुरी आणि मिठाई बनवून दक्षिण दिशेला दिवा लावावा आणि संध्याकाळी दिवा लावून प्रकाशाने पितरांना मार्ग दाखवावा. पूर्वज तृप्त होऊन शुभ आशीर्वाद देतात. नंबर तीन, देवदोष आणि पितृदोष नाहीसे करण्यासाठी या दिवशी घरामध्ये कापूर जाळावा आणि जळत्या कापरावर गूळ आणि तुपाचे मिश्रण अर्पण केल्यास हे दोष दूर होतात. नंबर चार, या दिवशी केसराचा तिलक लावावा, पिंडदान करा, तर्पण करा, ब्राह्मणांना जेवण खाऊ घाला आणि कावळ्यांना अन्न द्या. माशांना पिठाचे गोळे तसेच गाईला पोळी आणि हिरवा चारा द्या. याने पितृदेव प्रसन्न होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धीचे वरदान देतात. नंबर पाच, दर्श अमावस्येच्या दिवशी अकाली मृत्यू टाळून पितरांसाठी दिवेदान केल्याने मोक्ष प्राप्त होतो. या दिवशी पितरांसाठी दक्षिण दिशेला सोळा दिवे लावावेत. नंबर सहा, दर्श अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करून तर्पण करावे. अमावस्येला गंगा किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करावे. नंबर सात, अमावस्येला स्नान केल्यावर तर्पण केल्याने पितर प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला मिळतो. नंबर आठ, जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्रग्रह कमजोर स्थितीत असेल तर त्याने दर्श अमावस्येला व्रत करून चंद्राची पूजा जरूर करावी. नंबर नऊ. दर्श अमावस्येला चंद्रदेवतेची पूजा केल्याने व्यक्तीला आरोग्याचा आशीर्वाद मिळतो. चंद्रदेवाच्या कृपेने रोगापासून मुक्ती मिळते. नंबर दहा. या देवी दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने वैवाहिक जीवनातील समस्येपासून मुक्ती मिळते. जीवनसाथीच्या शोधात गुंतलेल्या लोकांनाही यश मिळते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.